हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Preferred. Preferred हा प्रिफरचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. प्रिफर्डचा मराठीत अर्थ अधिक पसंत करणे किंवा आवडणे, पसंती देणे किंवा असणे, आरोप इत्यादी करणे किंवा सादर करणे, वरच्या जागेवर नेमणे, अग्रक्रम किंवा बढती देणे होत आहे. प्रिफर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He preferred to walk instead of driving. दुसरा वाक्य आहे, I have got the preferred time slot for the vaccination. तिसरा वाक्य आहे, She answered that she preferred to eat alone. चौथा वाक्य आहे, A local firm is to be preferred.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.